नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Pro Kabaddi League म्हणजे P K L यामध्ये आपण दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत विजेते संघ आणि उपविजेते संघ याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये चालू घडामोडी या अंतर्गत आपल्याला हा एखादा प्रश्न खेळावर आधारित येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच आपण आजचा व्हिडिओ बनवत आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, P K L म्हणजेच Pro Kabaddi League यामध्ये आपण सीझन एक पासून ते आजपर्यंतच्या सर्व सीझनमध्ये जिंकलेल्या संघांची यादी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहे. या ठिकाणी बघा, हंगाम आहे, सीझन, वर्ष, विजेते संघ आणि उपविजेते आणि अंतिम स्कोर. स्कोर का लक्षात घ्यायची आवश्यकता नाही. बघा, दोन हजार चौदा मध्ये पहिलं सीझन या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे P K L Pro Kabaddi League हे आपल्या भारतामध्ये दोन हजार चौदा पासून त्याची सुरुवात झाली आहे आणि सुरुवातीलाच जयपूर पिंक पॅन्थर्स या संघाने P K L ची ट्रॉफी जिंकलेली आहे आणि उपविजेता you Mumba. दुसरं सीझन बघा, दोन हजार पंधरा मध्ये you Mumba या संघाने जिंकले आहे आणि उपविजेते बेंगळुरू बुल्स. तिसरं सीझन दोन हजार सोळा मध्ये पटना पायरेट्सने जिंकलेलं आहे आणि उपविजेते you Mumba. परत दोन हजार सोळा मध्ये सीझन फोर पटना पायरेट्स या संघाने जिंकलेला आहे आणि उपविजेते जयपूर पिंक पॅन्थर्स. पुढे बघा, सीझन फाईव्ह वर्ष दोन हजार सतरा मध्ये पटना पायरेट्स या संघाने जिंकलेला आहे आणि उपविजेते गुजरात जायंट्स. बघा, लक्षात ठेवा, पटना पायरेट्स या संघाने हॅट्रिक तीन वेळा P K L ची ट्रॉफी जिंकलेली आहे, सीझन थ्री, फोर आणि फाईव्ह. लक्षात ठेवा, आपल्याला यावर एखाद्या वेळेस प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढे बघा, सीझन सहा वर्ष दोन हजार अठरा मध्ये बेंगळुरू बुल्स या संघाने जिंकले आहे आणि उपविजेते गुजरात जायंट्स. त्यानंतर पुढे पाहूयात, सीझन सेवन वर्ष दोन हजार एकोणीस विजेते बंगाल वॉरियर्स आणि उपविजेता दबंग दिल्ली केसी. सीझन एट बघा, दोन हजार एकवीस बावीस वीसमध्ये कोरोनाचा कालावधी असल्यामुळे त्यावेळेस तो सीझन झालेला नाही आहे. त्यानंतर एकवीस बावीसमध्ये विजेते दबंग दिल्ली केसी आणि उपविजेता पटना पायरेट्स. त्यानंतर सीझन नाईन दोन हजार बावीसमध्ये जयपूर पिंक पॅन्थर्स या संघाने जिंकले आहे आणि उपविजेता पुणेरी पलटण. त्यानंतर सीझन टेनमध्ये दोन हजार तेवीस चोवीस पुणेरी पलटण या संघाने ही ट्रॉफी जिंकलेली आहे आणि उपविजेता हरियाणा स्टीलर्स. त्यानंतर सीझन इलेवन अकरावा हंगाम बघा, दोन हजार चोवीसमध्ये हरियाणा स्टीलर्स या संघाने ट्रॉफी जिंकलेली आहे आणि उपविजेता पटना पायरेट्स. आणि आता जे लेटेस्ट आहे म्हणजे आपल्याला यावर प्रश्न एखाद्या वेळेस सध्याच्या स्पर्धा परीक्षेमध्ये येण्याची शक्यता आहे. सीझन ट्वेल्व हंगाम बारावा वर्ष दोन हजार पंचवीस कुणी जिंकले ट्रॉफी? दबंग दिल्ली केसी आणि उपविजेते पुणेरी पलटण. हा आता तुम्ही काय करू शकता, हा जो स्कोर आहे अंतिम स्कोर हा लक्षात ठेवण्याची गरज आहे, कारण कधी आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये कोणते प्रश्न कसे येतात सांगता येत नाही, त्यामुळे आपण हा स्कोर देखील लक्षात ठेवणे गरजेचं आहे. दबंग दिल्ली केसी या संघाने ट्रॉफी जिंकलेली आहे आणि उपविजेते पुणेरी पलटण आणि अंतिम स्कोर जो होता तो एकतीस अठ्ठावीस. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपलं My Commerce Lab या नावाने Telegram Channel आहे, तिथेही तुम्ही आम्हाला जॉईन व्हा, जेणेकरून सर्व स्टडी मटेरियल, नोट्स, सिलेबस, जाहिराती, नोकर भरती असे सर्व अपडेट आपल्यापर्यंत या Telegram चॅनलच्या माध्यमातून पोहोचतील. चला आपण आता या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.